तालुक्यातील दहा जिल्हा परिषद सर्कल व वीस पंचायत समितीच्या गणाची निवडणुकीची बिगुल वाजलेली. दरम्यान सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचं होतं आणि एकवीस जा बावीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी म्हणजेच आजचा शेवटचा दिवस असून उमेदवारी अर्ज परत घेण्याची शेवटची तारीख येऊन ठेपलेली. दरम्यान आपल्या आज सकाळपासून पंधरा ते वीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज परत घेतला असल्याची माहिती प्राथमिक स्वरूपात निवडणूक विभागाच्या सूत्राकडून मिळत आहे. दरम्यान आत्ताच्या ठिकाणी उमेदवारी अर्ज परत घेणारे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
अ, आडगाव गटातून इटोली गणामध्ये मी उमेदवारी दाखल केली होती.
अच्छा, कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मागितली?
नाही, पक्षाकडून म्हणण्यापेक्षा मी तर सक्रिय कार्यकर्ता, हा भाजपचीच कार्यकर्ती आहे. निश्चितच अ, मी भाजपकडूनच फॉर्म भरला होता आणि तो आज मी स्वखुशीनं फॉर्म मागे घेत आहे.
काही तुमच्यावर दबाव तंत्र?
नाही, मनीषा केंद्रेवर न कुणाचा दबाव कधी येतो न येणार. मनीषा केंद्रे ही पक्षाची एक निष्ठ कार्यकर्ती आहे आणि तिच्यासाठी सर्वश्रेष्ठ अगोदर आपला देश आहे, देशानंतर आपला पक्ष आहे, आपला नेता आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्वखुशीनं माझ्या पक्षानं जे कोणी उमेदवार दिला त्याचा पक्षवाढीसाठी आणि पक्षानं दिलेला आदेश पाळण्यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेत आहे.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या होते आपण आणि आता भाजप पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आपण आणि आपल्याला शब्द देण्यात आला होता की तुम्हाला पंचायत समिती इटोली गणातून उमेदवारी देण्यात येणार म्हणून तुम्ही आला होता.
अध्यक्ष. हा, पहिलं तर हे मी क्लिअर करते की मी राष्ट्रवादीच होते तेव्हाही मी कधी कोण्या नेत्याकडनं शब्द घेतलेला नाही आणि जेव्हा मी भाजपमध्ये प्रवेश केला, तुम्ही जर त्या दिवशी माझ्या प्रवेशाच्या दिवशी असाल तर तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल की मी बिना शर्त प्रवेश केलेला आहे. मी एक पक्षाची निष्ठावंत कार्यकर्ती आहे, ज्या पक्षात राहील त्याचं निष्ठेनं काम करणारी. मी येताना न कुठला शब्द घेतला न कुठला शब्द दिलाय. मी माझ्या स्वखुशीनं माझ्या महिलांमध्ये सक्षमपणे काम करता यावं, माझ्या जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वात काम करण्याची मला संधी भेटली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी या पक्षात आलेली.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक प्रचारासाठी भाजप पक्ष श्रेष्ठींना आणि सन्माननीय पालकमंत्री नामदार यांनी आपल्याला स्टार प्रचारक म्हणून घोषित केलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय?
हा आदरणीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी खरंच मला एवढ्या उच्च पदावर नेऊन घातलं की मला एक स्टार प्रचारक म्हणून मला सगळीकडे जिल्हाभर फिरायची त्यांनी परवानगी दिली. कारण खरोखर एक महिलाच दुसऱ्या महिलेच्या मनात काय असतं ते महिला समजू शकते आणि महिलेनं महिलेसोबत जेव्हा न्याय द्यायचा प्रयत्न केला, खरोखर हा स्टार प्रचारक ही गोष्ट खूप मोठी आहे. तुम्हाला तर माहित आहे, कुठल्या पक्षाची उमेदवारी मिळून निवडून येण्यापेक्षा पक्ष संघटनेचं काम करून पक्ष वाढवणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि माझ्या पक्षानं, माझ्या आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांनी माझ्यातले ते गुण हेरून मला स्टार प्रचारक म्हणून दिलं. खरंच मी दिदीचे मनापासून आभार मानते, पक्षाचे मी मनापासून आभार मानते. आमचे जिल्हा अध्यक्ष सुरेशजी भुमरे साहेब असतील यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. आणि त्यांनी जी जिम्मेदारी माझ्यावर टाकली, खरोखर त्यांनी टाकलेला विश्वास कसा सार्थ करायचा हे मी माझा पूर्ण म्हणजे पूर्ण पणाला लावून मी त्यांनी दिलेला विश्वास पूर्ण करेल.
तुम्ही इटोली पंचायत समिती गणमधून उमेदवारी अर्ज परत घेतलेला, आता इटोली पंचायत समितीमध्ये तुम्ही प्रचार त्या उमेदवाराचा करणार?
हा, येस येस, प्रचार करणार का? मी तुम्हाला पहिल्या शब्दात सांगितलं, मी पक्षाची बांधील आहे, मी एकनिष्ठ पक्षाची कार्यकर्ती आहे. तुम्हाला जर माहित असेल, माहितीच तो कमळ कसं फुलेल, जास्तीत जास्त कमळाला कसे मतदान मिळतील हे आम्ही सक्षमपणे प्रयत्न करणार आहे. आणि निश्चित मला माहित आहे माझा मतदान वर्ग जो आहे, मतदार वर्ग, तो नक्कीच दिदीला जास्तीत जास्त बहुमत मतानं निवडून देणार आहे. आणि लवकरच लवकरच तुम्हाला दिसेल, आपली पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीवर पण आणि जिल्हा परिषदेवर पण आम्ही भगवा फडकवल्याशिवाय, कमळ फडकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
धन्यवाद. बोलले. या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून भाजप पक्षाकडून मनीषाताई केंद्रे यांची प्रचारासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली. दरम्यान काही दिवसापूर्वी त्यांनी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. उमेदवारी देखील पंचायत समिती गणातून त्यांनी दाखल केली होती, परंतु या ठिकाणी एबी फॉर्म दुसऱ्या उमेदवाराला लागला आणि आता सध्या घडीला त्यांनी त्यांची उमेदवारी अर्ज परत घेतलेली. त्यांचं म्हणणं हेच आहे, भाजप पक्ष आणि सन्माननीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी माझ्यावर फार विश्वास ठेवलेला, त्यामुळे मी माझ्या पंचायत समिती गण असो का माझा प- जिल्हा परिषद सर्कल इटोली आज असो, या सर्वच तालुक्यातील दहा आणि सेलू येथील पाच अशा पंधरा जिल्हा परिषद सर्कलमधील सर्वच उमेदवारासाठी स्टार प्रचारक म्हणून म्हणून तळागाळातील महिलेपर्यंत पोहोचून भाजप पक्षाचा झेंडा जिल्हा परिषदवरून पंचायत समितीवरून फडकवण्याचा बोलताना सांगितलेलं आहे. पुढील भाग हाच आहे की निवडणुकीची आज उमेदवारी अर्ज परत घेण्याची तारीख असून अनेक उमेदवारी अर्जासाठी नाट्यमय घटना घडामोडी घडत आहे. त्यामुळे येणाऱ्या काही वेळानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती सार न्यूजच्या माध्यमातून सांगण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहे. दरम्यान जिंतूर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम. ठीक आहे.